बदलापूर शहरात स्थायिक असलेले आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत चिंतामणी क्रिएशनच्या रूपाने उद्योजक म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या तरुण आणि सर्जनशील उद्योजक निमेश जनवाड यांना नुकतेच लोकमत एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते हा पुरस्कार निमेश जनवाड यांना प्रदान करण्यात आला. जनवाड यांनी कमी वयात, तेही अगदी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत, नोकरी न करता उद्योजक म्हणून आपली वाटचाल सुरू केली आणि यावेळी गणपती बाप्पावर विशेष श्रद्धा असलेल्या जनवाड यांनी चिंतामणी क्रिएशन कंपनी सुरू करत बाप्पांच्या मूर्त्या विदेशातील 15हून अधिक देशात निर्यात करण्याचा यशस्वी प्रयत्न केला असून अगदी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दुबई, कॅनडा सारख्या देशात चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून बाप्पाच्या मूर्त्या एवढंच नव्हे तर परदेशातील भारतीयांना आपले सण उत्सव परंपरेने साजरे करता यावेत यासाठी पूजेचे साहित्य, पणत्या आणि सणासुदीसाठी लागणाऱ्या साहित्यांचे निर्यात देखील सुरू केले असून त्यांना या उद्योगातून चांगले यश प्राप्त झाले आहे. प्रचंड मेहनत आणि कष्ट करून प्रतिकूल परिस्थितीतून तरुण वयातच एक यशस्वी उद्योजक म्हणून बदलापूरकर निमेश जनवाड यांना मिळालेला लोकमत एक्सलन्स पुरस्कार हा भविष्यातील तरुणाईसाठी चांगले उदाहरण आणि प्रेरणा देणारा ठरणार आहे. यावेळी निमेश जनवाड यांनी आपल्या यशाचे श्रेय व्यवसायातील आपले गुरु, दुबईतील प्रसिद्ध उद्योजक मसाला किंग धनंजय दातार, चिंतामणी क्रिएशनचे सहकारी आणि आपल्या कुटुंबाला दिले आहे.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.